पुढचा परफॉर्मन्स सादर करीत आहे परी परिहार.
नमस्कार, मी संजना कांबळे, News Marathi चोवीस तासमध्ये आज मी सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण इथे भेटणार आहोत कोलकात्यामध्ये घडलेल्या एका अशा केसमध्ये, जे व्यक्तीमध्ये ती केस खूप अशी इम्पॉर्टंट अशी ठरलेली आहे. का बरं? तशीच आजच्या पिढीसाठी, तशीच ती वृद्धांसाठी का बरं इतकी महत्त्वाची ठरली, हे आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. तर मी स्वागत करते त्या केसचे ॲडव्होकेट मिस परी परिहार यांचं. तर आपण स्वागत करूया. नमस्कार, मी ॲडव्होकेट परी परिहार. Hello madam. हाय. तर मॅडम, आज तुम्ही आम्हाला सांगा की कोलकात्यामध्ये त्या घडलेल्या त्या केसमध्ये असं काय होतं जी ती केस वृद्धांसाठी नसून तशीच आजच्या पिढीसाठी का महत्त्वाची घडली? त्या केसमध्ये नक्की असं काय होतं? ती केस तुमच्या त्या केसबद्दल तुमचं काय म्हणणं हे तुम्ही आज आम्हाला नक्की सांगा. अ, खरं तर आज तुम्ही इथे मला बोलवल्याबद्दल सगळ्यात आधी मी तुमचं मनापासून धन्यवाद करते. अ, न्यूज मराठी चॅनल जे आहे त्याचे मी धन्यवाद करते. अ, खरं तर कलकत्त्यामध्ये जी केस घडली आहे दोन हजार एकवीसमध्ये ती केस घडली आणि त्या केसमध्ये वृद्धांसाठी तर नसून तशी ती आजच्या पिढीसाठी म्हणून महत्त्वाची ठरली, कारण की त्या केसमध्ये एक चार व्यक्ती, एक कुटुंबातली ती अशी गोष्ट होती, त्या के- कुटुंबामध्ये चार व्यक्ती असे राहत होते, आई, वडील, मुलगा व सून. पण त्या कुटुंबामध्ये त्या वृद्धांवरती तिथे अत्याचार होत होता. त्यांनी पोलीस कंप्लेंट त्यांच्या जवळच्या पोलीस अ, ह्याच्यामध्ये स्टेशनमध्ये गेले, कंप्लेंट केली आणि त्यांनी केस लढली, रादर ते जिंकले ते केस. आणि म्हणून, फक्त म्हणून त्यांच्या मुलाला व त्यांच्या सुनेला त्यांना मजबुरी म्हणून सांभाळावं लागलं. का बरं असं? एकदा आपण मोठे झालो की आपण आपल्या आईवडिलांना विसरून जातो का असं? बरोबर बोलताय मॅडम तुम्ही, पण आत्ताच्या पिढीमध्ये असं काय महत्त्वाचं होतं जे त्या केसमध्ये सगळ्यांना खूप एक मुद्दा घेऊन आली? तुमचा प्रश्न बरोबर आहे, पण मला सांगा, आपण मोठे होतो, उच्च शिक्षित होतो, एका उच्च पदावर जातो, पण आपण आपल्या आईवडिलांबद्दल विचार करतो का? नाही करत. आपण काय विचार करतो? माझे आई वडील आता म्हातारे झालेत, मला लाज वाटते त्यांना घेऊन फिरायला. हा आपल्या प्रत्येकाच्या मनात येतो विचार. का बरं असं काय येतो? माझं म्हणणं असं आहे, ज्या आई वडिलांनी तुम्हाला लहानाचं मोठं केलं, शिकवलं, तुम्हाला एका उच्च पदावरती तुम्हाला जाण्यासाठी तुम्हाला मदत केली, त्या आई वडिलांना तुम्ही विसरू नका ना. का विसरता? आज फक्त कोर्ट म्हणाला, फक्त न्याय म्हणाला म्हणून तुम्ही तुमच्या आई वडिलांना घरात ठेवताय, म्हणून तुम्ही त्यांना सांभाळताय, हे अगदी चुकीचं आहे. म्हणून मला असं वाटतं आजच्या पिढीमध्ये प्रत्येकाने आपल्या आईवडिलांचा विचार आधी करावा, कारण आपण ज्या अ, पदावरती आहोत ते पद फक्त आपल्या आईवडिलांमुळे आपल्याला भेटते, या जगामुळे किंवा तुमच्या जोरावरती तुम्ही ते मानलेलं नाही आहे. म्हणून तुमच्या आईवडिलांचा विचार तुम्ही आधी करा असं मला वाटतं.
Thank you so much madam, तुम्ही खूप मदत केली, तुम्ही खूप आम्हाला चांगलं मार्गदर्शन दाखवला. आणि मला असं वाटतं की अ, जसे आपल्या ॲडव्होकेट मिस परी परिहारने आपल्याला सांगितलं की आजच्या पिढीमध्ये खूप अशी लोकं आहेत जे आपल्या आईवडिलांना विसरतात आणि त्यांना ते कळत नाही. ठीक आहे, मला पण मान्य आहे, कधी कधी कदाचित माझ माझ्याकडून होत असेल अशी चूक, पण अ, आम्ही आमची चूक सुधारण्याची प्रयत्न करू. आणि माझी तुम्हालाही विनंती आहे की प्लीज तुम्ही तुमच्या आईवडिलांना कधीच असं पुढे जाऊन करू नका. त्यांची रिस्पेक्ट करा, त्यांचा आदर करा, त्यांचा मान राखावा, त्यांना हवं तितकं प्रेम द्या. कारण की आज तुम्ही ज्या पदावरती आहात ना, ते फक्त त्यांच्यामुळे आहात. तर आज मी इथेच एवढंच बोलून माझं म्हणणं थांबवते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि पुढची स्पर्धक आपल्या समोर येत आहे जिचं वय आहे दहा, आरोही पाटील.
नाव आरोही विनोद पाटील. आज मी तुमच्या समोर सादर करणार आहे एक पात्री अभिनय भैरवा. त्यामध्ये एक पोलीस, गुन्हेगार आणि एक सगळ्यांचा काळ बघणारा एक भैरवा. नाव काय तुझं? माझं नाव आरोही विनोद पाटील. नाव तर पुढे घेतेस, हुशार आहेस. तूच त्या मुलाचा खून केलेस ना? खरं खरं सांग, मी तुझी शिक्षा माफ करतो. नाही साहेब, मी नाही खून केला त्याचा. नाही साहेब, मी नाही मारलं त्याला. नाही साहेब, मी नाही खून केला त्याचा. तू का तिची शिक्षा माफ करणार? नाही साहेब, माझ्यात तेवढी हिंमत नाही की मी कुणाला जीवाशी मारेन. तिच्याशी काय बोलतोयस? माझ्याशी बोल. मी मारले त्याला. तू मला घाबरतेस? लक्षात ठेव, मी पोलीस आहे. हे असे माझ्यासमोर खूप येतात, समजलीस? बस खाली. नाही साहेब, मी नाही मारले त्याला. नाही साहेब, मी नाही मारले. नाही साहेब, मी नाही येत. सगळे मला म्हणतात काही चूक झाली की तू दुसरा होते, तुझ्या अंगात एक रौद्र शक्ती निर्माण होते, चूक करणारे तू शिक्षा देतेस. ती घेईन रौद्र अवतार. काय करणार आहेस तू? एकदा सांगितलं ना, तिने नाही मारले त्याला, मी मारले त्याला. काही शिक्षा द्यायची असेल ती मला दे, समजलास? कोण आहेस तू? साहेब, मी नाही आहे. मग कोण आहेस तू? मी हा, हा, हा. मी काळ भैरव. सगळ्यांचा काळ बघायला मी इकडे आलोय. त्या मुलीला एकदा तरी विचारलंस काय त्याला कुणी मारलंय?
कोण आहेस तू? तुझ्या बरोबर काय झालंय ते आधी सांग. सांगते, पण तो ऐकणार नाही ना साहेब. अगं बाई सांग बाई तू. मग सांगतेच ऐका. एक दिवस मी शाळेतून सुटून घरी येत होते. मग एका माणसाने मला चॉकलेट देऊन गाडीत खेचून घ्यायचा प्रयत्न केला. मी इतकी तडपडली, ओरडली, बाहेर आवाज द्यायचा प्रयत्न केला, पण कोणी मदतीला आलं नाही. इतका प्रयत्न करून काय झालं? काही नाही, काही होणारही नाही. या दुनियात माणुसकी राहिली आहे का? हा? मग मी त्याच्यापासून पळून जायचा प्रयत्न केला. इतका प्रयत्न करून काय झालं? काही नाही, काही होणारही नाही, कोणी मदतीला येणारही नाही. हा, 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 हा. मग त्याच्यानंतर काय झालं ते मला नाही माहिती साहेब, पण मी खून नाही केला साहेब. आत्ता कळालं का, खून तिने नाही, मी केलाय तो. तू कोणी असशील, पण जिथे जिथे वाईट होणार तिथे तिथे सगळ्यांचा सगळ्यांचाच काळ बघायला हा भैरव येणार. साहेब तुम्ही मला ठार करा, हा मला जगूही नाही देणार. अगं बाई, मी मारू कोणाला, तुला का याला? तू तिला मारणार? मारायचंच असेल तर मला मार, बघतोच मी तिला कसा मारतोस ते. इथून पुढे ज्या ज्या मुलींना त्रास होणार त्यांच्या मागे हा भैरव उभा राहणार, त्यांचा काळ बघायला. हा, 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 हा. त्यांचा काळ. हा, हा.
आणि पुढची स्पर्धक आपल्या समोर येत आहे परभणीहून सई आशिष चिटणीस. तिच्यासाठी जोरदार टाळ्या.
नमस्कार, मी सई अक्षदा आशिष चिटणीस, मी परभणीची. मराठी तीन, इंग्लिश दोन, गणित शून्य. असं काय मास्टर साहेब, गधडी काय नालायक. थांब थांब, तुला शिकवीन चांगला धडा, तुझ्या पापाचा भरलाय घडा. मोठं समजतो स्वतःला मास्टर, तुझं गटारात घाल जा शास्तर.
तुझं मशनात गेलंय ज्ञान, तुझ्या तुझ्या तोंडातच खाली शान. तुझं क, तुझं ख, तुझं ग, तुझं घ, मार पैजा जगे तैडा. तुला शिकवेन शिकवेन चांगलाच धडा. तुझा उतरीन समदा माज, तवा येशील गुंडाळत लाज. माझी चाटत येशील बुट, म्या म्हणेल काय आज इकडं कुठं. हात पसरून मागशील भीक, म्या म्हणल आधी शुद्ध बोलायला शिक, मग उडवून हात सांगेल धरायला वाट चल बाहेर मुकट. उगा वळवळ करतय किडा. तुला शिकवेन शिकवेन चांगलाच धडा. दाखवत्या र चोरा, तू बघशील हा बघशील माझा तोरा. ओहो आहा ओहो आहा ओहो आहा. How sweet, how sweet, lovely, charming beauty हाय. समदे धरत्यात मंजूचे पाय, कुत्र्यावानी घोळवीत गोंडा, तरण्या पोरांचा दारात लोंडा. हाय मंजू, ए हाय दिलीप, हाय मंजू, ए हाय फिलिप. मंजूबेन मंजूबेन केम छो? How do you do? Come come go hanging garden. A I bet my partner. आ कुणी आणतील सिलिकची साडी, कुणी देत्याल मोत्यांची कुडी, कुणी घालत्याल फुलांचा सडा. अहो कुणी घालत्याल फुलांचा सडा. तुला शिकवेन शिकवेन चांगलाच धडा. मग मग कुठूनसा येईल राजकुमार तगडत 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 तगडत, सफेद घोड्यावर होऊन स्वार तगडत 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 तगडत. नजरेला जेव्हा नजर भिडल, झटक्यात माझ्या पायात पडेल. म्हणत राणी झालो तुझ्यावर फिदा, क्या खूबसूरती कैसी अदा. माग माग काय हवंय ते माग, प्यारी आमच्यावर धरू नको राग. म्या मात्र गावठीच बोल, मनाची गाठ हळूच खुले, गालावर चढेल लाजेची लाली, अन नजर जाईल अलगद खाली. अन म्हणेल त्याला, हे काय असं लोकात होईल उगाच हसं, कुंपणा पातळ सरड्याची घाव, टिटवीनं धरावी का दर्याची हाव. हिऱ्याच्या कंठाला हिऱ्याच्या कंठाला सुतईचा तोडा, अन गटाराच्या पाण्याला सोन्याचा घडा. मग मग राजा येईल रथात बसून तगडत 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 तगडत. म्हणत मंजूला, अगं काय बी कर पर हो माझी सून. दरबारी धरत्याल मुठीत ना, म्हणत्याल अग राजाचा मान तरी राख, अग राजाचा मान तरी राख.
तोरणं बांधा आणि रांगोळ्या काढा, तोरणं बांधा आणि रांगोळ्या काढा, या अशोकाला शिकवीन चांगलाच धडा. मग मंजू म्हणत, महाराज ऐका ना, त्या अशोक मास्टराला बेड्यास ठोका, शिशाचा रस त्याच्या कानात वता, लक लक सुरीने गर्दन छाटा, मास्तराला घोड्याच्या शेपटाला जोडा आणि पालटून काढून चपकानं फोडा. महाराज म्हणतात भले हुशार, धाडून द्या मग घोडे स्वार, तगडत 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 तगडत. हा, जेव्हा राजाची शिपाई धरताल तुला, म्हणशील म्हणजे म्हणजे सोडव मला, धरशील पान लोळशील कसा, रडत जाशील ढस्सा ढस्सा. आ हा, तुझा ए तुझा ओ तुझा न तुझा न तुझी शा, तुझा भस्कन अंगावर येणं. भोग भोग तुझ्या कर्माची फळं, तुझ्या चुरू चुरू जिभेला कायमच टाळ. महाराज म्हणतात याची गर्दन तोडा, याची गर्दन तोडा, याची गर्दन तोडा. म्या म्हणत जाऊ द्या महाराज त्या गरीबाला सोडा, अहो जाऊ द्या महाराज त्या गरीबाला सोडा. तू म्हणशील म्हणजे म्हणजे आलो तुला शरण, आलो तुला शरण, आलो तुला शरण. म्या म्हणत शरण आल्यावर देऊ नये मरण, देऊ नये मरण, देऊ नये मरण. धन्यवाद.
आता पुढची परफॉर्मर आपल्या समोर येत आहे ग्रीष्मा दत्ताराम सुतार, मानगाव रायगडहून.
नमस्कार, मी ग्रीष्मा दत्ताराम सुतार. मी रायगड मानगावमधून आले आहे आणि सादर करते कोकणातली भूतं. मला कोकण खूप आवडतं, पण तिथं लय खिटपीट आहे. तिथं भरपूर भूतं आहेत. कालच मी ऐकलंय, वंचालीचे मोंडे सांगत होते, काल रात्री कातलावरती बारा वाजता एक भूतनी आली होती. पांढरी केस, पांढरी साडी आणि छुन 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 करत जात होती. मी बाबा लय घाबरले. ती यटलीन बाय, ती पण सांगत होती, पांढरी साडी, केस मोकली. तशी ती हे पण सांगत होती की एक एक बाई बावडीत उडी देऊन जीव दिलाय, ती गंगीच असेल. बाय माझी ती गंगू जखीन मेली.
मग तुझीच ती गंगू जिवंत होती तवा पण निसता लोकांना त्रास दिलाय तिनं, आणि आता मेले तवा पण निसता त्रास. जगून नाही द्यायची ही. रात्री बाहेर पडायचं खोटं का झालंय. वय बाबा, मी तर जाम घाबरले, जाम म्हणजे जाम. आता काय सांगायचं, मी आपण जाम घाबरलाय. चार दिस गेले असतील नसतील, चार दिस गेले असतील नसतील, मनात नुसतं तेच नुसतं तेच. कोण काय बोलतोय आणि कोण काय सांगतोय. बाहेर बाहेर जावं लघवीला म्हणून रात्रीचं, तर बघताय तर काय, ही आंब्याच्या झाडावर बसलेली. माझं पाय असं लटा लटा हलायला लागलं. बाय माझी, मी घाबरून घाबरून इकडं जाऊ का तिकडं जाऊ काय समजतच नाही. बाय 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 बाय, आंब्याच्या झाडावर बसलेली. परत थोडा वेळ शांतता झाली, तर इकडून चुन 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 मी ह्या साईडला झाली, परत तिकडून चुन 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 मी ह्या साईडला झाली. बघताय तर काय, ती समोरच उभी, समोरच. लय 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 घाबरलेली. परत असं पाय वतरायला लागलं की नाही माझं, असा पाय पकडला आणि माझा तिनं पाय उचलतच नव्हता, उचलतच नव्हता. मी म्हणताय गंगे सोड, गंगे सोड, गंगे सोड, गंगे सोड, जाऊ दे जाऊ दे गंगे जाऊ दे. अन आणि थोडा वेळ शांतता. मी लटापटा लटापटा घरी आली. घरात आली, हांतरून पांघरलं आणि ही घेतली गोदडी अंगावर. त्या थंडीतून पण घाम फुटतय वय मला, एवढं त्या गंगीनं मला पकडून ठेवलेलं. बय रात्रीच रात्रीच स्वप्नात पण तेच, इकडून येते काय तिकडून येते काय. आता माझं काय खरं नाही बाबा, शपथच सांगतेय बाई तुम्हाला. ती बेबी बाय पण म्हणत होती, म्हणे तिला पण दिसलंय हे. वय वय माझं ऐक आधी काय झालंय ते ऐक. हो बय म्हणजे मी लय घाबरलेली, त्या थंडीतून पण घाम फुट फुटलेलं की नाही मला. आणि सकाळी ती मशेरी लावत लावत मी गेली, पाराबाहेर आली आणि ती शेजारची एटलीन बाय माझ्या परसात आली. मी म्हणे, काय ग एटलीन बाय, काय करतेस माझ्या परसात? वय ग वय, शोधून शोधून थकलया, पण ती कुठं ठावच नाही. कोण ग बाय, कोणाला शोधतेस माझ्या परसात? का आंब चोरायला आली? नाही ग नाही, मी बाय माझ्या राणीला शोधताय. चार दिवस गेले कुठंच ठावना. राणे, ए राणे, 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 राणे.
आता ही राणी कोणती? अगं माझी राणी चार दिवस गेले आलीच नाही. मी ती रोज मला आरडून आरडून उठवती, पण आज कुठं गेली कुणास ठाऊक. राणे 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 आली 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 ग आली आली क क क क क आली ग आली माझी राणी आली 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 आली. व भय, हे कोंबडं वय वय ग वय, माझी लाडाची राणी आहे ती. आणि हे गळ्यात काय ग छुन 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 मी आज बांधलंय, तशी मी लय हुशार आहे. हा वलकायला याय पाहिजे की नाही माझी राणी, म्हणून मी तिच्या गळ्यात पैंजण बांधलंय. बघ कशी चालतीये छम छम छम. व देवा, म्हणजे ती आंब्याच्या झाडावर बसलेली, इकडून तिकडून छुमछुम करत फिरणारी, मला घाबरवणारी ही गंगी हाडली हीच तुझी राणी? देवा देवा, ओ म्हणजे बाय. तर मग मंडळी, येताय का आमच्या कोकणात गंगी हाडलींना भेटायला?